फलटण येथील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांवरच गंभीर लैंगिक अत्याचार व छळाचे आरोप झाल्यानंतर आता या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीने केली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी आपल्या तळहातावर लिहिलेल्या शब्दांमधून पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांच्याकडून बलात्कार तर प्रशांत बनकर व इतरांकडून मानसिक व शारीरिक छळ झाल्याचे गंभीर आरोप उघडे झाले आहेत. या घटनेनंतर आता बुलढाणा जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीकडून जिल्हा पोलीस अधीक्षकांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले असून प्रकरणाची स्वतंत्र आणि उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. डॉक्टर मुंडे यांनी पूर्वीच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही त्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलीस यंत्रणेतील काही अधिकाऱ्यांची निष्क्रियता आणि राजकीय हस्तक्षेप उघडपणे समोर येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान मृत डॉक्टर मुंडे यांच्या चारित्र्य हननाचे प्रयत्न काही माध्यमांद्वारे होत असल्याने महिला संघटनांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणात आरोपींवर कठोर कारवाई व्हावी आणि न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा महिला आघाडीकडून देण्यात आला आहे.
बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हा सातारामधील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे असा दाट संशय आम्हाला सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा संशय आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय हस्तक्षेप आणि राजकीय दबावाचा वापर केला गेलेला आहे आणि हा जो काही बळी आहे हा प्रशासनाचा आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या दबावाचा हा बळी आहे. त्यामुळे या हत्येची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आणि आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.